आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राहणार सांगोला गावडे वस्तीवर अं, एक बाराच्या दरम्यान अं, ते ड्रोन आलेला. मी आपलं सजन सज दोंडा घेतला आणि खाली त्याला पाडला आणि इथं सांगोला पोलीस स्टेशनवर जमा केला.
त्या या बहादरान करून दावलं. सांगोला तालुक्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून की बाबा रात्रीचे ड्रोन ड्रोन फिरतात, चोरीचं वातावरण आहे, चोरी करतात लोक, घरं फोडली आहेत, काय काय ठिकाणी व्हिडिओ आलेत घरं फोडलेले आहेत. पण काल अशी घटना घडली. ह्या नाव काय?
प्रकाश सिद्धेश्वर गावडे.
प्रकाश सिद्धेश्वर गावडे. ह्या बहादरान काय केलं, ह्याच्या घरावरून ड्रोन जात असताना एका ठिकाणी बसून हातात दगड घेऊन तो ड्रोन पाडलेला आहे आणि तो तो ड्रोन सकाळी आज घेऊन पोलीस स्टेशनला, सांगोला पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेला आहे. त्या बहादराचं सर्व तालुक्याच्या वतीन व तरुणाच्या वतीन मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की जे काम पोलीस प्रशासनाला जमलं नाही त्या ह्या धनगर समाजाच्या बहादरान करून दावलेलं आहे की.
चालू केलं. काल रात्री गावडे यांच्या वस्तीवर जो ड्रोन आला होता तो ड्रोन गावडे यांनी दगडाच्या साहाय्याने त्याला खाली पाडलंय. त्या ड्रोनची रितसर चौकशी व्हावी याकरता सांगोला पोलीस स्टेशनला रितसर आम्ही अर्ज दिलेला आहे. त्याच्यावर पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा धनगर आणि रामोशी समाजाच्या वतीने सांगोला पोलीस स्टेशन येथे धरणे आंदोलन लावण्यात येईल.